व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला Maha Prapanch तर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, वोट छोड गद्दी छोड, वोट चोर गद्दी छोड, संसदेमध्ये हा धिंगाणा काँग्रेसचे सगळेजण राहुल गांधी यांच्यासोबत घालत होते. कारण काय, तर ह्यांचं म्हणणं असं आहे की भारतीय जनता पक्ष, नरेंद्र मोदी, अमित शहा हे सगळेजण वोट चोरी करतायत निवडणूक आयोगाच्या मदतीनं आणि मग सगळे इलेक्शन्स जिंकत आहेत. आता ह्या प्रकरणावर अनेक जणांनी आपापलं मत व्यक्त केलं. महाराष्ट्रामध्ये तर यावर खूपच विचित्र विधानं येऊ लागली. म्हणजे इथल्या नेत्यांना कळतच नाहीये की आपण नेमका काय स्टँड घ्यावा. इथले नेते इलेक्शन्स हारले की हे एकीकडे म्हणतात की ईव्हीएम हॅक झालं, ठीक आहे, त्याच्यानंतर म्हणतात की वोट चोरी झाली आहे, म्हणजेच मतदार याद्यांमध्ये घोळ करण्यात आलेत, आणि पुढे जाऊन म्हणतात की पैशांचा वारेमाप वापर करण्यात आलेला आहे. किती अडकलेले हे लोक बघा. अरे जर ईव्हीएम हॅक झालं असेल तर मतदार यादीत घोळ करायची गरज काय? जर मतदार यादीत घोळ केलेला असेल तर पैसे वाटप करायची गरज काय? आणि जर पैसे वाटप झालेले असतील तर ह्या बाकीच्या दोन गोष्टी करायची गरज काय? काहीतरी तर बुद्धिप्रामाण्यवादाने बोलाव ना माणसानं. या तीन पैकीच एक काहीतरी गोष्ट असू शकते ना. एक तर मतदार यादीत घोळ असेल, वोट चोरी झाली असेल किंवा वारंवार पैसा वाटला असेल ईव्हीएम हॅकसह. तिन्ही गोष्टी एकत्र कशा काय असू शकतात? आणि जर तिन्ही गोष्टी एकत्र आल्या तर मग यांचे एवढे जे बोटावर मोज मोजणे इतके निवडून आलेले आमदार म्हणा किंवा खासदार, हे तरी कसे आले असते? बर, वोट चोरी फक्त महाराष्ट्रात झाली, हरियाणात झाली, बिहारमध्ये झाली, कर्नाटकात का नाही झाली?
हिमाचल प्रदेशात का नाही झाली? म्हणजे जिथे काँग्रेसचं सरकार आहे तिथे सगळं आलबेल आहे, मात्र इतर राज्यांमध्ये वोट चोरी होतीये, इतर राज्यांमध्ये ईव्हीएम हॅक आहे, इतर राज्यांमध्ये वारंवार पैसा वाटला जातोय. असं कसं होऊ शकतं? नगरपंचायत आणि नगर परिषदेच्या निवडणुका आत्ता झाल्या, ज्यामध्ये भाजपनं मुसंडी मारली आहे, खालोखाल शिंदे सेना आहे, त्यानंतर अजित पवार आहे, अनपेक्षितरित्या काँग्रेस आले, त्यानंतर शरदचंद्र पवार आहेत आणि सगळ्यात शेवटी उबाठा. मनसेबद्दल तर बोलण्यात काही अर्थच नाही आहे. सो म्हणजे डायनासोर जसे लुप्त झाले का पृथ्वी तलावरून, तसा मनसे हा पक्ष आता लुप्त होतो की काय असं वाटायला लागलेलं आहे. एकंदर यांची घौडदौड बघता, घौडदौड म्हणताच येत नाही ह्याला, ही कासव गती आहे. अहो पण कासवाच्या बाबतीमध्ये सुद्धा slow and steady wins the race अशी एक कथा आहे. हे अजून किती स्लो चालणार आहे, किती निवडणुका हारणार आहेत? एक नगरसेवक तुम्हाला निवडून आणता येत नाही म्हणजे काय? आणि तुम्ही म्हणता की आम्हाला मतं पडतात, मात्र आमची मतं दुसरीकडे वळवली जातात. अशी कशी वळवली जातात? अरे ती काय पाण्याची पाईपलाईन आहे का मध्ये फाटा फोडून दुसरीकडे वळवून द्यायला? आरोप करायचा म्हणून काहीही करायचं का? वोट चोरी या मुद्द्यावरून यांनी निवडणूक आयोगाला धारेवर धरलं. या सगळ्या विरोधी पक्षांनी आधी ईव्हीएम वरून धारेवर धरलं, तेव्हा निवडणूक आयोगानं यांना चॅलेंज केलं की तुम्ही तुमचे बेस्ट टेक्निशियन घेऊन या आणि आमच्या समोर आम्ही जे मशीन देतो तुम्हाला ते हॅक करून दाखवा. का नाही गेले हे? ना केजरीवाल गेले, ना राहुल गांधी गेले, ना शरद पवार, ना उद्धव ठाकरे. हे जे कोणी मुख्य आहेत आरोप करणारे यांच्यापैकी कोणीच नाही गेलं. का नाही गेले तुम्ही? तुम्हाला आमंत्रण दिलेलं होतं ना की अमुक या दिवशी या, मीटिंग करूया आणि दाखवा आम्हाला, हॅक करू. हे नाही गेले कारण यांना सुद्धा माहिती आहे ईव्हीएम हॅक होऊ शकत नाही. हे दाखला देतात की अमेरिकेतलं ईव्हीएम हॅक होतं. अरे अमेरिकेतलं ईव्हीएम आणि भारतातलं ईव्हीएम यांच्या टेक्नॉलॉजीमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे.
आपली ईव्हीएम सिस्टीम ही वायरलेस नाही. ज्याप्रमाणे पंखा चालतो, आपण बटन ऑन केलं की पंखा ऑन, बटन ऑफ केलं की पंखा ऑफ, तशा प्रणालीवर ईव्हीएम चालतं. यावर चाळीस मिनिटांचा एक सविस्तर व्हिडिओ टेक्निकली आम्ही सादर केलेला आहे Maha Prapanch या चॅनलवर. कदाचित हे लोक हे बघतही नसतील, यांच्याकडे वेळ कुठे आहे हो, या असली फालतू रिकाम्या घोषणा देत फिरायचंय ना यांना. तर मित्रांनो, झालंय काय, राहुल गांधींनी या विपक्षांनी सगळ्यांनी विरोधकांनी निवडणूक आयोगावर जे आरोप केले त्याला निवडणूक आयोगाच्याच आयुक्तांनी खणखणीत उत्तर दिलेलं आहे, तेही पत्रकार परिषद घेऊन. काय उत्तर दिलेलं आहे ते जर तुम्ही ऐकलं ना तर तुम्ही सुद्धा अक्षरशः हसाल या विरोधकांवर आणि तुम्ही सुद्धा मान्य कराल की हे सगळे भंपक आहेत, हे सगळे मूर्ख आहेत. ती एक छोटीशी क्लिप आहे त्या मुलाखतीच्या भागाची निवडणूक आयुक्तांच्या, ती आम्ही तुम्हाला दाखवणारच आहोत. आवर्जून बघा मित्रांनो, त्यातून बराचसा प्रकाश पडेल डोक्यामध्ये विरोधकांच्या. आपल्याला तर माहितीच आहे वोट चोरी होत, होत नसते म्हणून, पण यांनी सुद्धा ते लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि आमचं तर म्हणणं असं आहे की हा व्हिडिओ सर्वसामान्यांनी बघू अथवा न बघू, ह्या विरोधकांनी अवश्य बघितला पाहिजे. म्हणजे किमान यांना इतकं तरी कळेल की इथून पुढे आरोप करताना आपण थोडं भान ठेवलं पाहिजे, काहीतरी लॉजिक वापरलं पाहिजे. तर त्या आयुक्तांच्या पत्रकार परिषदेच्या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर नेहमीप्रमाणे हात जोडून कळकळीचं आवाहन मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर येथील जे गरजू कॅन्सरग्रस्त रुग्ण आहेत, जे निकषांमध्ये बसत नाहीयेत, ज्यांना प्रायव्हेटमध्ये उपचार घ्यावे लागतायत, ज्यांचा लाखो हजारो रुपयांचा खर्च आहे, घर जमीन दागिने विकून गहाण ठेवून पैसे उभे करतायत हे लोक, यांच्या नातेवाईकांकडे दोन वेळचं खायला पैसे नाहीयेत, बिचाऱ्यांना निवाऱ्याची सोय नाहीये, रस्त्यावर फुटपाथवर हातगाड्यांवर झोपतायत लोक. दयनीय अवस्था आहे मित्रांनो. खेड्यापाड्यातून आलेले हे लोक आहेत. कॅन्सर सारखा आजार आहे साहेब, बरा होऊ शकतो, कॅन्सरमधून आपण बाहेर पडू शकतो, पण त्यासाठी मानसिक धैर्य पण लागतं. पण आपल्याकडे पैसेच नाही आहेत तर उपचार होणार कसा म्हणून खसून जाऊनच अर्धे लोक मरायले. तर किमान आपण यातले काही जण तर वाचवूया ना.
दहा जण जरी आपण वाचवले तर दहा कुटुंब वाचतील, पन्नास जणांचं आयुष्य सुधरेल. कळकळीचं आवाहन आहे मित्रांनो, आम्ही आमच्या परीनं आम्हाला जे जे शक्य आहे ते सर्व करत आहोत, तुम्ही पण करा. आपल्याला या गरजू रुग्णांच्या उपचाराचा आणि औषधांचा खर्च काढायचा आहे, यांच्या नातेवाईकांच्या दोन वेळच्या जेवणाची सोय आणि यांना राहण्यासाठी निवाऱ्यासाठी एक छानसं शेल्टर द्यायचंय, जेणेकरून थंडी, वारा, पाऊस, ऊन यापासून यांचं रक्षण हो. तेव्हा मित्रांनो, कळकळीचं आवाहन आहे, यथाशक्ती यथायोग्य तुमच्या मर्जीनुसार तुम्हाला जे काही योगदान, मदत, सहाय्य करता येऊ शकतंय ते दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर अवश्य करा. एक एक रुपया या रुग्णांच्या उपचारा औषधांसाठी आणि यांच्या नातेवाईकांच्या सोयीसाठी आपण वापरत आहोत. एक एक रुपयाचा आपल्याकडे ट्रॅक रेकॉर्ड आहे. त्यामुळे निशंक मनाने प्रभू श्रीरामाचं नाव घेऊन मोठ्या मनाने या रुग्णसेवेत, ईश्वर सेवेमध्ये सामील व्हा, एवढंच कळकळीचं आवाहन. आता बघूया निवडणूक आयोगांनी ह्या विरोधकांची कशी फाडली आहे.
ऐसा भ्रम फैलाना कि अगर मतदाता सूची में कोई ऐसी चीज है, जैसे एक विषय आया था, किसी ने कहा कि साहब हाउस नंबर जीरो है, अस्सी हजार लोगों के हाउस नंबर जीरो हैं, इसीलिए वो फर्जी हैं। अगले दिन कई सारे मतदाता खड़े हो गए, उन्होंने कहा नहीं साहब हम तो यहां रहते हैं। तो आपके थ्रू मैं जनता को बताना चाहता हूं कि हर पंचायत और हर म्यूनिसिपैलिटी में जरूरी नहीं है कि आपका घर होते हुए भी उसको घर का नंबर दिया गया। तो चुनाव आयोग जो कि एक एक मतदाता को ढूंढ कर उसका वोट डलवाता है, आपको पता है अरुणाचल प्रदेश का एक गांव है मालेगांव, जहां सिर्फ एक मतदाता बहन के लिए पूरा चुनाव आयोग दो दिन तक ट्रैकिंग करके जाता है और उनका वोट लेके आता है। वही चुनाव आयोग जो गिर फॉरेस्ट के पीछे एक महंत हैं, उनके लिए डेढ़ दिन की ट्रैकिंग करने जाता है, पूरा वोट बूथ बनाता है और वोट लेके आता है। उस कर्मठता से, और आज से नहीं, पिचहत्तर सालों से उस विरासत से, कर्मठता से कार्य करने वाले चुनाव आयोग के ऊपर अगर निराधार आरोप आप मतदाता सूची और मतदान को मिला के और जनता के सामने अगर ये कहें कि चोरी हो रही है, तो ये गलत बात है। जनता सब समझती है। किसी व्यक्ति के अगर दो जगह वोट भी हों तो भी वो एक ही जगह वोट करने जाता है। दो जगह वोट करना कानूनी अपराध है। और अगर कोई भी व्यक्ति ऐसा कहता है तो सबूत तो चाहिए। सबूत मांगा था, मिला नहीं।
इसी तरीके से जिन लोगों के पास घर नहीं होता, आप लोग भाग्यवान हैं, कई लोगों के पास घर नहीं होता लेकिन उसका नाम भी मतदाता सूची में होता है और उसका पता क्या दिया जाता है? उसका पता वो जगह दी जाती है जहां वो व्यक्ति रात को सोने आता है, कई बार सड़क के किनारे, कई बार पुल के नीचे या कई बार लैंपपोस्ट के किनारे। और फिर अगर ये कहा जाए कि वो फर्जी मतदाता है, ये हमारे गरीब मतदाताओं, बहनों, भाइयों और बुजुर्गों के साथ एक बहुत बड़ा खिलवाड़ है। जीरो नंबर, आपको पता है इस देश में करोड़ों लोगों के घरों के आग, पते के आगे जीरो नंबर है। क्यों? क्योंकि पंचायत, म्युनिसिपैलिटी, जिस घर में वो रहते हैं उन्होंने उनका नंबर नहीं दिया। शहरों में अनऑथराइज्ड कॉलोनीज हैं जहां उनको नंबर नहीं है, तो वो अपने फॉर्म में क्या पता भरे? तो चुनाव आयोग के निर्देश कहते हैं अगर ऐसा कोई भी मतदाता इस देश में है, चुनाव आयोग उसके साथ खड़ा है और उसको नोशनल नंबर देगा, और चूंकि कंप्यूटर में जब उसको भरते हैं तो वो जीरो दिखता है। इसका अर्थ ये नहीं है कि वो मतदाता नहीं है। मतदाता बनने की शर्तों में आपका पता इतना अनिवार्य नहीं है जितनी कि आपकी नागरिकता और आपके अठारह वर्ष की आयु पूरा होना और जितना कि आप उस बूथ के आजू बाजू में रहते हैं। इन
अशा अनेक ग्रामपंचायती आहेत, वस्त्या आहेत जिथे घरांना क्रमांक नाहीये. मग तिथल्या लँडमार्कचाच वापर करून हे नागरिक तिथं राहतात अशी नोंद मतदार यादीमध्ये केली जाते, ज्याला हे विरोधक घोळ म्हणत आहेत. याचं स्पष्टीकरण निवडणूक आयुक्तांनी व्यवस्थितपणे दिलेलं आहे. यांचं पुढचं दुखणं असं आहे या विरोधकांचं की यांची हक्काची जी वोट बँक आहे ना, ती गृह मंत्रालयाने हाकलायला सुरुवात केली आहे. त्याचे काही व्हिडिओज आता सोशल मीडियावर यायला लागलेले आहेत. शेकडोंच्या संख्येनं बांगलादेशी घुसखोर डिटेन करायला सुरुवात झाली. हे यांचं मूळ दुखणं आहे. हे जे म्हणतायत ना वोट चोरी होतीये, वोट चोरी होतीये, वोट चोरी होत नाहीये, हकालपट्टी चालू झालेली आहे आणि ही हकालपट्टी होणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रा, एकदा दादरला चक्कर मारा तुम्ही, हे ठाकरे बंधू फार मराठी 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 करतात ना, दादरच्या फुटपाथवर यांनी किती मराठी व्यावसायिकांना स्टॉल लावून दिले. एक चक्कर मारा फक्त दादरच्या फुटपाथवर, तुम्हाला इथून तिथून सगळे बांगलादेशी दिसतील. आणि आपल्याच हिंदू माता बंधू भगिनी जेव्हा तिथून ये जा करतात ना, तेव्हा त्यांच्याकडे बघून हे त्यांची टर उडवतात, खिल्ली उडवतात, त्यांना टीज करतात, जोर जोराने ओरडतात, क्या माल है, क्या माल है. त्या आपल्या बहिणींना, आयांना, वहिनींना कळत नाही क्या माल हेचा अर्थ काय. आपल्यासारखे सुद्धा जेव्हा तिथून जातात आणि असले शब्द कानावर पडतात तेव्हा आपल्याला सुद्धा जाणवतं हा कोणाबद्दल बोलतोय, क्या माल है. पण आपल्यापैकी एखाद्यानं त्याच्या कानफटात जर मारली ना तर त्यांचे शंभर दीडशे लोक तीस सेकंदात तिथे जमा होतात हाणामारी करायला. आणि आपले लोक मोबाईल काढून रील्स बनवायला सुरुवात करतात. ही वस्तुस्थिती. इथे हिंदू झोपलाय. ठीक आहे, तुम्ही नाही मारू शकत, तुम्ही नाही बाबा भांडण करू शकत, नाही हाणामारी करू शकत, पण क्या माल है क्या माल है असं जो ओरडतो त्याच्या बाबतीमध्ये तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कंप्लेंट तर नक्कीच करू शकता ना. काय हरकत आहे? घ्या इनिशिएटिव्ह बॉस. आपला समाज आपल्यालाच सुधरवायचा आहे, नाही तर उद्या चालून ह्या बांगलादेशींपैकी एखादा जर आमदार झाला ना तर डोकं चक्रावून जाईल. ह्यांचे आधार कार्ड बनतात, पॅन कार्ड बनतात, कोण बनवतं? निवडणूक आयुक्तांनीच हा प्रश्न उपस्थित केला ना, अमित शहांनीच हा प्रश्न उपस्थित केला ना की ठीक आहे बांगलादेशमधून हे घुसतायत, अरे पण यांचं Aadhaar card, PAN card, ration card बनवतंय कोण? आपलेच लोक बनवतायत ना. लाजा कशा वाटत नाहीत आपल्याच लोकांना देशाच्या विरोधामध्ये वागताना? आणि जेव्हा असले लोक हाकलले जातात तेव्हा वोट चोरी होते.
विरोधकांना बोलायला मुद्दा लागत नसतो, ते बोलतच राहणार आहेत. कुठला ना कुठला मुद्दा घेऊन संसद तहकूब करायची, सत्ताधाऱ्यांना अडचणीत आणायचं, देशाचं काम कसं थांबेल याकडेच लक्ष द्यायचं, हेच यांचं उद्दिष्ट आहे. पण हे आता जास्त काळ सहन करू नका. हा जो कॅन्सर लागलेला आहे ना देशाला, हा कॅन्सर समूळ काढून टाकायचा असेल तर यांना नोटापेक्षा सुद्धा कमी मतदान झालं पाहिजे. ह्यांचे जेवढे चाटुकार आहेत ना तेवढ्यांनाच मतदान करू द्या यांना. तुमच्या आमच्या सारख्यांनी यांना मतदान करण्याची गरज नाही, नाहीतर आपणच आपल्या पायावर धोंडा मारून घेऊ. परत एकदा विनंती आहे, आता एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणूक आहे, तेव्हा प्रत्येकाने आपली नैतिक जबाबदारी समजून मतदार यादीमध्ये आपलं नाव आहे की नाही हे जातीनं स्वतः चेक करा. बूथवर जा. अनेक जणांना हे काम सोपवण्यात आलेलं आहे. अनेक शिक्षक असे आहेत ज्यांच्याकडे ही जबाबदारी देण्यात आलेली आहे. मतदार याद्या चेक करायची, संपर्क करा, नगरसेवकाला भेटा. आता सध्या सगळी माजी असतील, पण त्यांच्या थ्रू आपलं नाव मतदार यादीत आहे की नाही हे चेक करा. जर नसेल तर ते टाकायला लावा. अजूनही चान्स गेलेला नाहीये. तुमचं नाव मतदार यादीत नाहीये, मात्र त्या बांगलादेशीचं आहे आणि त्यांच्याच जोरावर हे लोक निवडून येऊ लागले. तेव्हा माता बंधू भगिनींनो, हिंदूंनो, जागे व्हा आणि मतदार यादीमध्ये आपलं नाव आहे की नाही एकदा प्लीज चेक करा. आणि मतदानाच्या दिवशी उपास ठेवा, एक वेळ जेवू नका, पण मतदान करा. प्रण करा, मतदान केल्याशिवाय चहा कोण घेणार नाही. तरच परिस्थितीमध्ये सुधार होईल मित्रांनो, नाहीतर होणार नाही.
एवढंच बोलून आत्ता सध्या थांबतो. वोट चोरी हा प्रकार नाहीये, ईव्हीएम हॅक हा प्रकार नाहीये. पैशांचं वाटप हे काय आज चालू नाहीये निवडणुकांमध्ये, पूर्वापारपासून चालत आलेलं आहे. आणि ह्यातही एक गंमत अशी आहे की पैसे घ्यायचे याच्याकडून आणि मत द्यायचं त्याला, असेही प्रकार होतात. त्यामुळे असल्या आरोपांकडे अजिबात लक्ष देऊ नका. मात्र आपलं नाव मतदार यादीत आहे अथवा नाही हे चेक करणं ही आपली नैतिक जबाबदारी आहे, एवढं लक्षात घ्या आणि ते करा प्लीज. हे आपण करतोय आपल्या मातीसाठी, आपल्या देशासाठी. आपण हातात बंदूक घेऊन सीमेवर उभे राहू शकत नाही, पण वोटिंग करून आपण आपलं कर्तव्य नक्कीच बजावू शकतो. आपण सुद्धा या देशाचे सैनिक आहोत हे लक्षात घ्या आणि मतदान करा मित्रांनो. मतदार यादीत नाव आहे की नाही नक्की चेक करा. धन्यवाद. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. जाता जाता परत एकदा विनंती, छत्रपती संभाजीनगर येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटलमध्ये आपण जी सेवा देत आलेलो आहोत त्या सेवेचा आता पुढचा टप्पा असा आहे की जे रुग्ण निकषांमध्ये बसत नाहीत, त्यांच्यावर उपचार होत नाही, त्यांना प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जावं लागतंय, ज्याचा खर्च अफाट आहे, औषधांचा खर्च अफाट आहे. आपल्याला तो खर्च उचलायचा आहे. त्यांच्या नातेवाईकांच्या दोन वेळच्या जेवणाची व्यवस्था आणि त्यांच्या राहण्यासाठीचं छोटंसं शेल्टर उभारायचं आहे. जो प्रकल्प मोठा आहे, खर्चिक आहे. आम्ही मित्र मित्र आमच्या परीनं जिथून जमतील, जसे जमतील तसे पैसे गोळा करून हे काम सुरू केलेलं आहे. निधी कमी पडतोय म्हणून वेळोवेळी आवाहन आहे, तुमच्या चालू तुम्हाला जे काही शक्य आहे तुमच्या मर्जीनुसार, इच्छेनुसार दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर तुमचं योगदान निश्चित पाठवा. ट्रान्झॅक्शन केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला टाका, म्हणजे ट्रॅक रेकॉर्ड ठेवता येईल. एक एक रुपयाचा रेकॉर्ड आपल्याकडे आहे आणि एक एक रुपया आपण याच कामासाठी वापरत आहोत मित्रांनो. त्यामुळे निशंक मनानं प्रभू श्रीरामाचं नाव घेऊन मोठ्या मनानं या रुग्णसेवेत, ईश्वर सेवेमध्ये सामील व्हा, हेच कळकळीचं आवाहन. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.